पाहू शकता मित्रांनो, आपला साबुदाणा किती मस्त भिजलेला आहे. आणि हे पहा, दाबलं तर याचं एकदम पीठ तयार होतं, एवढा साबुदाणा भिजलेला आहे व्यवस्थित. जेवढा साबुदाणा छान भिजेल तेवढी खिचडी छान होते. चला आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. याच्यामध्ये आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते.
हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याची खिचडी म्हणलं की भरपूर जणांना आवडते, लहान मुलांना उपवास नसला तरी बोलते ना आम्हाला उपवास आहे. माझ्या मुलाला तर खूप म्हणजे खूपच साबुदाणा खिचडी आवडते, सगळ्यात जास्त आवडती साबुदाणा खिचडी त्याची. तर चला साबुदाणा खिचडी कशी बनवावी. साबुदाणा खिचडी म्हणजे मेन भिजवता व्यवस्थित आली पाहिजे, तर ती व्यवस्थित बनली जाते. चला आपण त्याला भिजत घालूया.
सर्वप्रथम साबुदाणा आपण स्वच्छ धुवून घेऊया. साबुदाणा धुवून घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये पहा पाणी साबुदाणा बुडवेल त्याच्या थोडंसं वरती पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे आपला साबुदाणा हा मौसूद असा भिजेल. तर ज्यांना सकाळी बनवायचं त्यांनी रात्री भिजत घाला, त्यांना दुपारी बनवायचं त्यांनी सकाळी भिजत घाला. तर मी आता घातलेला आहे भिजत. पाहू शकता मित्रांनो, आपला साबुदाणा किती मस्त भिजलेला आहे. आणि हे पहा, दाबलं तर याचं एकदम पीठ तयार होतं, एवढा साबुदाणा भिजलेला आहे व्यवस्थित. जेवढा साबुदाणा छान भिजेल तेवढी खिचडी छान होते. चला आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे मस्तपैकी असे लालसर भाजून घेऊया आपण. शेंगदाणे मस्त लालसर भाजून झालेले आहेत आणि मी त्याची काय साल काढत नाही, तसेच बारीक करून घेते. त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेले आहे, तुम्ही तूपही टाकू शकता. मी तर उपवासासाठी खिचडी नाही बनवते, अशीच बनवते, पण आम्ही ऑलरेडी शेंगदाण्याचंच तेल खातो, त्याच्यामुळे मी शेंगदाण्याचंच तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची वाटलेली टाकून घेऊया, मी कापून नाही टाकलेली. हिरवी मिरची टाकून घेतलेली मी, मस्त त्याला काय होऊ द्या. आणि उकडलेला बटाटा टाकून घेऊया त्याच्यामध्ये. शेंगदाण्याचा मी असा थोडासा जाडसर किंवा बारीक म्हणता येईल, जास्त जाडसर पण नाही जास्त बारीक पण नाही, असा कूट करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी बटाटा ऑलरेडी मी शिजलेला घातला होता, त्याच्यामध्ये 2 मिनिटं फ्राय होऊन दिला. आता मी साबुदाणा टाकून घेते. साबुदाणा टाकून घेतलेला आहे मी त्याच्यामध्ये. आता मोबाईल याच्यामध्ये आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते.
याच्यामध्ये मी मीठ हिरवी मिरची वाटतानाच टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसंच मीठ टाकणार आहे. पहा आपला साबुदाणा किती मोकळा झालेला आहे. याला असं असं 1-2 मिनटं फ्राय करायला ठेवून देऊया, म्हणजे चांगलं एकदम एक शिजल्यासारखं होईल एकदम, नाही तर थोडासा कच्चा कच्चा लागतो साबुदाणा. ते पाजून थोडा थोडा पांढरा दिसतो. आपला साबुदाणा मस्तपैकी तयार झालेला पाहू शकता, किती मोकळा झालेला आहे. हे पहा साबुदाण्याची खिचडी किती एकदम मोकळी झालेली आहे, पाहू शकता एकदम एक एक दाणा त्याचा. साबुदाणा खिचडी आपली तयार झालेली पाहू शकता. कोणाकोणाला दहीसोबत खायला आवडतं, कोणाला लिंबूसोबत, आम्हाला दोन्ही सोबत आवडतं. तर दही नाही म्हणून लिंबू आहे घरात, तर लिंबू टाकून खाऊया. तर चला गरम गरम खिचडी खाऊन घेऊया. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.